नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण एक नवीन कुडाळजवळ एक नवीन फार्म हाऊस प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे डांबरी रस्त्याला टच अशी 57 गुंठे वर्ग एक फार्म हाऊस प्रॉपर्टी आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारची लागवड आहे. आंबा, नारळ, काजू आणि इतर अन्य फळझाडं, फुलझाडं याच्यात आहेत. तसंच आपल्याला एक 6 BHK बंगला पण फार्म हाऊस मिळणार आहे ह्याच्यात. तर प्रॉपर्टी कशी आहे आपण बघतो. एंट्रन्सलाच आहोत पूर्ण आपण. रोड टच आपली प्रॉपर्टी आहे आणि आपल्या प्रॉपर्टीला पूर्ण फेन्सिंग केलेलं आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त 2 किलोमीटरवर ही प्रॉपर्टी आहे आणि कुडाळ शहरापासून फक्त 8.5 किलोमीटरवर आपल्याला ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे. तर प्लॉटमध्ये आपण एंट्री केली आहे. समोरच आपल्याला दिसतंय ते इथे अंगण आहे, आपल्याला दिसतंय प्रॉपर. दोन बाजूने आपल्याला एंट्री आहे आणि प्रॉपर डिमार्केशन या प्लॉटला केलेलं आहे. तारेचं कुंपण आहे. समोरच आपल्याला दिसतंय तुळशी वृंदावन आणि समोरच नारळ आणि चिकूची झाडं आपल्याला बघायला मिळत आहेत. एक प्रॉपर कोकणी फार्म हाऊस आपल्याला बघायला मिळेल हे. तर या बाजूला सरळ इथनं आपला पुढे प्लॉट आहे. तिथे आपल्या दोन विहिरी पण आहेत प्रॉपर्टीमध्ये. तर आपण बघणार आहोत पाठच्या बाजूला लागवड आणि अन्य बऱ्याच गोष्टी आहेत.
तर आपण आता बंगलो आपला बघायला चालू करूया. पूर्ण बंगल्याची रचना म्हणायला गेलात तर आपण ग्राउंड +1 आणि एकदम टॉप फ्लोअरला आपल्याला टेरेस उपलब्ध आहे. तर आपला ग्राउंड फ्लोअर आपण बघतो, इथे आपल्याला 4 रूम्स अवेलेबल आहेत. व्यवस्थित आपण बघितलं तर सुस्थितीतल्या रूम आहेत. टोटल आपलं जे बंगला आहे तो साधारण 2000 स्क्वेअर फूटचा आहे. ग्राउंड +1 अशी त्याची रचना आहे. आपल्याला दिसेल ग्राउंड फ्लोअरचा आपण परिसर बघतोय, त्यात 4 रूम्स आहेत आणि सुस्थितीतल्या रूम्स आहेत. खालच्या बाजूला आपल्याला टॉयलेट बाथरूम आहे, कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आणि इंडियन टॉयलेट अशी दोन्ही आपल्याला इथे प्रोव्हिजन केलेली दिसते आहे. प्रॉपर आपल्याला दिसेल.
वॉश बेसिनसाठी पण व्यवस्थित जागा आहे तिथे. आणि फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी स्टेअरकेस पण तिथे आपल्याला दिसतोय. टोटल हे आपलं 2000 स्क्वेअर फूटचं आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी व्यवस्थित खिडक्या पण आपल्या प्रत्येक रूमला आहेत. लाईट, फॅन्स ह्याची पण सुविधा ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. तर आता आपण ग्राउंड फ्लोअर बघितल्यानंतर फर्स्ट फ्लोअर बघणार आहोत कसा आहे तो. तर आपण फर्स्ट फ्लोअरला येऊन पोहोचलोय. इथे आपल्याला 2 BHK स्वरूपाचं बंगलो बघायला मिळतो. ह्याच्यामध्ये आपल्याला हॉल आहे, दिसेल आपल्याला. व्यवस्थित हॉलची रचना इथे बघायला मिळते. म्हणजे इथे आपल्याला TV unit point ह्या पण गोष्टी बघायला मिळत आहेत. समोर पुढे बघितलं तर आपल्याला किचन पण बघायला मिळेल. प्रॉपर सेटअप आहे. वरती आपल्याला लॉफ्ट पण आहे सामान ठेवायला. तसंच याच्यामध्ये एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. शिवाय बघायला गेलं तर आपली एक मास्टर बेडरूम आहे, ज्याला बाल्कनी अटॅच आहे आणि टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. इथे पण बघतो, हे आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथे आपल्याला इंडियन स्वरूपाचा टॉयलेट बघायला मिळतो. वॉशिंग मशीनसाठी पॉईंट पण ठेवण्यात आलेला आहे. तर पुढे आहे ती आपली मास्टर बेडरूम आहे. त्याला इथे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. त्याच्यावरती सामान ठेवायला व्यवस्थित जागा आपल्याला बघायला मिळते. आणि ह्याला अटॅच एक बाल्कनी पण आहे. इथे वेस्टर्न स्वरूपाचा टॉयलेट आपल्याला उपलब्ध आहे. तर आपण ग्राउंड आणि फर्स्ट फ्लोअर आपले बघितले आहेत. तर आपण टेरेस पण बघणार आहोत कशी आहे ती. पूर्णपणे आपल्या टेरेसला पत्र्याची शेड केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला लिकेजचा कोणताच प्रॉब्लेम या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळणार नाही आहे. आणि पूर्ण आपल्या जागेचं सराउंडिंग व्ह्यू बघायला मिळतो आपल्या टेरेसवरून. तर फर्स्ट फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअर असे दोन्ही फ्लोअर आपण बघितले आहेत. तर आता त्याच्यानंतर आपण टेरेसवर येऊन पोचलोय. आपल्या प्रॉपर्टीचा मागची बाजू पूर्ण आपल्याला दिसते आणि टेरेसला पूर्ण पत्र्याचं छप्पर केलेलं आहे. पाण्यासाठी आपल्याला इथे टेरेसवर टाकी पण ठेवण्यात आलेली आहे. आपल्या प्रॉपर्टीमध्ये दोन विहिरी आहेत, त्यातून आपल्याला पाणी पुरवठा होतो. आपण आता जी बघतोय ती आपली फ्रंटची बाजू आहे. पूर्ण आपल्याला फ्रंटच्या बाजूपासूनच लागवड दिसेल. प्रॉपर आपल्याला दिसतंय निसर्गाचा एक सुंदर व्ह्यू आपल्याला या टेरेसवरून बघायला मिळतो. तर आता आपण आपल्या बंगल्याच्या आसपास असणारी आणि बॅक साईडला असलेली लागवड बघूया, ज्याच्यामध्ये आपल्याला आंबा आणि साधारण 300 काजूची लागवड आहे ती आहे. शिवाय ह्याच्यामध्ये एक 25 ते 30 नारळाची झाडं पण आपल्याला उपलब्ध आहेत.
तर ह्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला लागवडीसोबत लाईटचं कनेक्शन आलेलं आहे. लाईटचा पोल पण इथे उपलब्ध आहे. दोन विहिरी आहेत, एक दगडी आणि एक रिंगची. त्याच्यामुळे आपल्याला रस्ता, लाईट, पाणी ह्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण होऊन जातात. कुडाळ शहरापासून अगदी 8.5 ते 9 किलोमीटर अंतरावर असलेली आपली प्रॉपर्टी आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जागा मालकाने जे व्हॅल्युएशन केलं आहे ते 1 कोटी 45 लाख असं आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर या प्रॉपर्टीची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपले नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. ही प्रॉपर्टी तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे, याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद.